डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे सर्व्हेचा सर्वे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. कोणताही सर्वे असो, त्यात विचारलेली माहिती बिनधास्तपणे खोटी दिली जाते. माहिती घेणारेही आपण असतो आणि माहिती देणारेही आपण असतो आणि यावरतीच हे सर्वे बेतलेले असतात. तेव्हा या सर्वेचाच आढावा घेणारी आजची वात्रटिका, तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सर्व्हेचा सर्वे. खोटी होतात सर्वेक्षण, खोटी होतात सर्वेक्षण, डाटाही खोटा असतो. खोटी होतात सर्वेक्षण, डाटाही खोटा असतो आणि माहिती दडविण्यात सर्वांचाच वाटा असतो. माहिती दडविण्यात सर्वांचाच वाटा असतो, देणाराचा आणि घेणाराचाही. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा, खोटी होतात सर्वेक्षण, डाटाही खोटा असतो. खोटी होतात सर्वेक्षण, डाटाही खोटा असतो आणि माहिती दडविण्यात सर्वांचाच वाटा असतो. माहिती दडविण्यात सर्वांचाच वाटा असतो. हे निरीक्षण तुम्हाला मला रोज प्रत्येक सर्वेच्या वेळी दिसतं. तेव्हा सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, खोट्या नाट्या डाट्यावर, खोट्या नाट्या डाट्यावर निष्कर्ष काढले जातात. खोट्या नाट्या डाट्यावर निष्कर्ष काढले जातात. सगळीच सर्वेक्षण तोंडावर पाळले जातात. सगळीच सर्वेक्षण तोंडावर पाळले जातात. पुन्हा एकदा हेच दुसरं कडवं, खोट्या नाट्या डाट्यावर, खोट्या नाट्या डाट्यावर निष्कर्ष काढले जातात. खोट्या नाट्या डाट्यावर निष्कर्ष काढले जातात. सगळीच सर्वेक्षण तोंडावर पाळले जातात. सगळीच सर्वेक्षण तोंडावर पाळले जातात. सगळीच सर्वेक्षण तोंडावर पाळले जातात. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, सरकारी योजनांना, सरकारी योजनांना खोट्या डाट्याचा आधार असतो. सरकारी योजनांना खोट्या नाट्या डाट्यांचा आधार असतो आणि लाभार्थ्यांसाठीचा लाभही आधार नाही उधार असतो. लाभार्थ्यांसाठीचा लाभही आधार नाही उधार असतो. आधार नाही उधार असतो. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, सरकारी योजनांना, सरकारी योजनांना खोट्या नाट्या डाट्याचा आधार असतो. सरकारी योजनांना खोट्या नाट्या डाट्याचा आधार असतो आणि लाभार्थ्यांसाठीचा लाभही आधार नाही उधार असतो. लाभार्थ्यांसाठीचा लाभही आधार नाही उधार असतो. आधार नाही उधार असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सर्व्हेचा सर्वे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.